हॅलो मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. तर आज भट्टीवर पाऊस पडला आहे. पाऊस पडल्यामुळं विटा भिजल्या. आज दोन दिवस झालं होतं, चार इंची बारकी वीट चालू झाली थापायला, तर आज पाऊस बी पडला. पाऊस पडल्यामुळं सगळे इटा काल थापल्याला फड वरल्या सगळं नाव फिव सगळं मोडून गेलं. पुन्हा आज थापलेल्या थोडा जरा चांगला आहेत, म्हणजे ती येत आहे कामाला. मात्र काल थापलेला गेला भिजून. उभा करायचा होता, ती उभा करायच्या टायमाला आलो होतो तर सपसपात पाऊस अचानकच आला. आबाळ आता बी आहे थोडंफार, आता तेवढं नाही आबाळ, थोडं असल्यामुळं आता उघडून बसलं आहे आबाळ. इकडल्या साईडला थोडं आहे आबाळ. तर ठोकळात भिजला, ठोकळा चालू होता थापायला. वरल्या दोन दोन गेल्या म्हणायचं भिजून. या का वरल्या कशा गेल्या भिजून वरल्या अशा सगळे हे वरून इथपर्यंत मुरलं आहे. इकडून एवढी चांगली इट आहे एवढी, आणि एवढी सगळी भिजली ही, एवढं सगळं मुरून गेलं. हे येतात कामाला समजा, हे थोडं वाळलं तर येईल कामाला. म्हणजे ह्याच्या खाल्ल्या या वरल्या दोन दोन जात्यात, ह्याच्या खाल्ल्या येतात, ह्याच्या खाल्ल्या म्हणजे जरा चांगले आहेत. ही ही बी तसं एका साईडनं पाऊस भिजला लागला, ती एक साईड झोडपली फक्त, ही वली झाली एक साईड. आता ह्याला थोडं वाळलं का तर ही कामाला येतात. ह्या वरल्या दोन दोन जात्यात, ही असल्या वरल्या दोन दोन, ही वरल्या दोन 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 गेल्या म्हणायचं सगळ्या ठोकळ्याच्या. तर ही कालपासून चार इंची झाली होती चालू कालपासूनच. तर ही चार इंची ची इटा अशी जा भिजली, ह्याच्यातलं सगळं नाव फिव मोडलं. हे काल थापलेला होता, काल थापलेला सगळं हे मुरूनच गेलं ह्याच्यात पाणी सगळं. आता तरी पण चांगली इट आहे, लावतेत ही. असली झाली भिजून, सपसपा सडाका आला चांगला, सडाका आल्यामुळं सगळं ही भिजूनच गेलं. तरी चांगली आहे तर म्हणायचं इट आहे असं. आता आज उभा होत होता ही फड, मग आता उभा होतच नाही. असं खिडकी उभा होत होती आज, आता ओलं असल्यामुळं हे मोडत आहे असलं, त्याच्यामुळं उभा करायला जमत नाही मोडल्यामुळं. आता जाऊ दे, उद्याच्याला ऊन पडलं तरी करा येईल. एवढा ही आका फड भिजला सगळा आका, एवढा होता फड ही. <coughs> आज थापल्याला ती आहे चांगला, आज थापल्याला दाखवतो तुम्हाला. त्याचं नाव मोडले नाही तर ही अशी नाव त्याच्यात नंबर होते, नाव होते, ही मोडून गेली त्याच्यातले तर सगळं. आता म्हणजे ब्रँड गेला वरून. आज थापल्याला जे होता ती वला असल्यामुळं तेवढं मार लागत नाही पावसाचा. ही वल वाळलेला असल्यामुळं वाळलेला असल्यामुळं लगेच दोन चार थेंब बी पडले की ह्याच्यावर मुरत आहे. ही मुरल्यामुळं लगेच सगळं मोडत आहे. तर हे आज थापलेला आहे, आज थापल्याला त्याच्यातले नावं नाहीत तेवढे गेले. हे नाव ह्याच्यात पाणी साचलं ह्याच्यामध्ये.
थोडं थोडं हे पी आहे, पी दिसायला लागले, ही पाच नंबर दिसायला, ही ए दिसायला लागले. मग आता इकडल्या पडामध्ये काही दिसेना गेलं. ही पाच अंधक अंधक दिसायला लागला आहे, ही पी दिसायला लागले अंधक अंधक. ही आज थापला होता, आज झाला होता ही अकरा साडे अकरा वाजता झाला होता ही पड सगळा. आज चिखल फिकल कालविला होता, चिखल कालविला होता तर टाकला नाही चिखल, कारण पाऊस आला म्हणून टाकलाच नाही. आतरून फितरून ठेवलं होतं मी सगळं, इकडं इटा फिटा ठेवल्या होत्या त्याच्यावर. म्हणलं आज चिखल पडत आहे आपल्याला, पडल्याच्या नंतर घ्याईल म्हणलं. तर आतरून फितरून ठेवलं होतं इकडल्या साईडला आतरलेलं होतं. तर जाऊ द्या म्हणलं, आता उद्या परवा टाकतील चिखलं. टोपल्यात देखील पाणी साचलं या, टोपलं खराब व्हायचं. सहाशे इकडं भरले काही किंवा खालून भरले वाटतं. चार इंचीचं चालू आहे सहाशे. चार एकदाच इटा तयार, चार एकदाच नेतोय मी. दोन जोड आहेत मला, दोन जोड दिलेले आहेत ही. आता काय वारं सुटले आता इकडं, येते काय की संध्याकाळून आज बी पाऊस. इकडून सगळं उघडलं या, इकडल्या साईडनं उघडल्या जमा आहे म्हणायचं. मग आता इकडून आलेला आहे पाऊस, म्हणजे आभाळ आलेला आहे इकडून दिवसाकून थोडं थोडं. जाऊ दे मग, आज सुट्टी पडली आमची. काम चालू होतं सीझनचं काम, हे असंच व्हायला लागले. पाडव्याच्या बी सुट्ट्या पडल्या होत्या, चार पाच दिवस सुट्ट्या पडल्या होत्या. आता दोनच दिवस झालं होतं चालू होऊन. ही एक फड थापला होता आणि ही एक फड थापला होता, दोनच दिवस काम केलं. आता अजून दोन तीन दिवस ह्या पावसामुळे सांगितलं आहे म्हणून पाऊस, सात तारखेपासून सांगितलं आहे म्हणून पाऊस. आता हे दोन तीन दिवस बंद राहते काय की, तवर उचल घेऊनच खावी लागती आहे. जाऊ दे आता, उचल घेऊनच खावी लागत. तर दोन फळं येतात फक्त मंगळवारी. ही गेल्या हप्त्यातला ठोकळा आहे, याचं माप झालं आहे, ह्याचे पैसे घेतले मी ह्या ठोकळ्या इटाचे. तर चला पोरगीला आणायला जायचं आता. शाळेत गेली ती पोरगी, शाळेत गेल्यामुळं सुटली तिची दीड वाजता सुटली शाळा. उन्हाळ्याच्या कमी सुट्ट्या आहेत ना दुपार, म्हणजे कमी म्हणजे कमी शाळा आहे दुपारपासूनच. <coughs> धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. मला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. मी जायलो घराकडं आता, तिला घेऊन येतो.